Jalyukt Shivar Abhiyan two point O शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. या अभियानात पाणलोट क्षेत्र विकासासाठी आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध होत नसेल तर नवीन पदनिर्मिती करून ही पदं भरण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा लाभक्षेत्र विकास मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. या अभियानात स्वयंसेवी संस्थांचा अधिकाधिक सहभाग वाढवून त्यांच्या मदतीनं अभियानाला गती देण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. तलावातील गाळ काढण्याची तरतूद आहे. अनेक प्रकल्पातील गाळ शेतकऱ्यांनी काढून नेल्यानं या ठिकाणची पाणी पातळी वाढण्यास मदत झाली. आता यामध्ये नाला खोलीकरण आणि रुंदीकरण यांचा सुद्धा समावेश करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी दिल्या. सह्याद्री अतिथीगृह इथं शुक्रवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी जलयुक्त शिवार अभियान टू पॉईंट ओच्या अंमलबजावणीच्या अनुषंगानं बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, उपमुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी, पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे प्रधान सचिव डॉ संजीव खंदारे, ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, मृदा व जलसंधारण विभागाचे आयुक्त सुनील चव्हाण, वसुंधरा प्रकल्पाचे मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वनाथ नाथ यांच्यासह भारतीय जैन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शांतिलाल मुथा, ए टू झेड चंद्रा फाउंडेशनच्या के अवंती आदींची यावेळी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालावधीत जलयुक्त शिवार अभियानाचा पहिला टप्पा अतिशय परिणामकारक पद्धतीनं राबवला गेल्यामुळं भूजल पातळीचा स्तर उंचावण्यास मदत झाली. अनेक गावातील पाणी टंचाईची समस्या कमी झाली. आता पुन्हा नव्यानं राज्य शासनानं जलयुक्त शिवार अभियान टू पॉईंट ओ राबवण्यास सुरुवात केली आहे. कृषी, मृदा व जलसंधारण यासह विविध यंत्रणांचा यामध्ये सहभाग आहे. या सर्व यंत्रणांनी समन्वयानं आणि एकत्रितपणानं जोमानं काम केल्यास हे अभियान यशस्वी होण्यास निश्चित मदत होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जलयुक्त शिवार अभियान टू पॉईंट ओमध्ये स्थानिकांचा अधिकाधिक सहभाग घेणे, स्वयंसेवी संस्थांची मदत आणि गाव पातळीवर शासकीय यंत्रणांचा प्रत्यक्ष सहभाग अशा एकत्रितपणे हे अभियान पुढे नेण्याच्या सूचना त्यांनी केल्या. सध्या या कामी मनुष्यबळाची कमतरता जाणवत असेल तर स्वतंत्र पदनिर्मिती करून ती पदं भरण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, सन दोन हजार पंधरा सोळा ते दोन हजार अठरा एकोणीसमध्ये गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार अभियानात अनेक प्रकल्पातील गाळ शेतकऱ्यांनी काढून नेल्यानं या ठिकाणची पाणी पातळी वाढण्यास मदत झाली. त्याचबरोबर शेतात हा गाळ टाकल्यानं जमिनीची सुपीकता वाढली. यावर्षीही ही मोहीम अधिक गतीनं राबवण्याच्या सूचना त्यांनी यंत्रणांना दिल्या. राज्य शासनानं गाळ काढण्यासाठी वीस एप्रिल दोन हजार तेवीस एक रोजी एकतीस रुपये प्रति घनमीटर इतका दर निश्चित केला आहे. इंधनाच्या दरात होणारी वाढ लक्षात घेऊन या दरात वाढ करण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. ज्या ठिकाणी स्वयंसेवी संस्था गाळ काढण्याच्या कामात सहभागी होण्यास मर्यादा असतील तिथं स्थानिक ग्रामपंचायतींना निधी देऊन ही कामं करण्याचा विचार केला जाईल.
तलावातील गाळ काढण्यासोबतच नाला खोलीकरण आणि नाला रुंदीकरण ही कामंही हाती घेण्यात यावीत, असे निर्देश त्यांनी दिले. यावेळी आयुक्त चव्हाण यांनी Jalyukt Shivar Abhiyan two point O अंमलबजावणीबाबतचे सादरीकरण केले. सध्या या अभियानाअंतर्गत पाच हजार सातशे पंच्याहत्तर गावं निवडण्यात आली आहेत. गाव आराखड्यानुसार मंजूर कामांची संख्याही एक लाख सत्तावन्न हजार एकशे बेचाळीस इतकी असल्याचं सांगितलं. पहिल्या टप्प्यात बावीस हजार पाचशे त्र्याण्णव गावात हे अभियान राबवले गेले. त्यामध्ये सहा लाख बत्तीस हजार आठशे शहाण्णव कामं पूर्ण करण्यात आली. यात एकूण वीस हजार पाचशे चव्वेचाळीस गावं जलपरिपूर्ण होऊन सत्तावीस लाख टीएमसी इतका पाणीसाठा निर्माण झाला. एकूण एकोणचाळीस लाख हेक्टर संरक्षित सिंचन क्षेत्र निर्माण झाल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी मुथा यांनीही राज्य शासनाच्या या अभियानात भारतीय जैन संघटना निश्चितपणे पुढाकार घेऊन शासनासोबत काम करेल असं सांगितलं.